हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण डिफरंट कन्स्ट्रक्शन, डिफरंट म्हणजे वेगळी, कन्स्ट्रक्शन म्हणजे रचना, वेगळी रचना, वाक्यांची एक वेगळी रचना आज आपण बघणार आहोत. बघूया काय आहे रचना ती. सुरुवात करूया वाक्यांनी. सहा वाक्य सांगितली की मग रचना काय आहे ते सांगते. व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत निश्चित पहा, कारण टिप्स युजली मी शेवटी सांगत असते. सो सुरुवात करूया. पहिलं वाक्य, I saw children playing outside. I saw children playing outside. I saw मी बघितली, मी पाहिली. आय म्हणजे मी, सॉ म्हणजे पाहणं, भूतकाळी रूप आहे ऑफकोर्स, किंवा बघणं. चिल्ड्रन मुलं, प्लेईंग खेळताना, आउटसाईड बाहेर. मी मुलांना बाहेर खेळताना पाहिलं. मी मुलांना बाहेर खेळताना बघितलं. I saw children playing outside. वाक्य पहिल्यांदा वाचून मग रचना काय आहे ती एक्सप्लेन करते. Second one, he we observed the people running. We observed the people running. आता वी आम्ही, ऑब्झर्व्ड निरीक्षण केलं. परत ईडी लागलाय, भूतकाळी रूप आहे म्हणून निरीक्षण केलं. ऑब्झर्व निरीक्षण करणं. वी ऑब्झर्व्ड आम्ही निरीक्षण केलं. The people कोणाचं? लोकांचं. पीपल म्हणजे लोक. रनिंग धावताना किंवा पळताना. पूर्ण वाक्य, we observed the people running. आम्ही लोकांना धावताना त्यांचं निरीक्षण केलं. आम्ही लोकांचं पळताना निरीक्षण केलं. Next sentence, she kept the milk boiling. She kept the milk boiling. She म्हणजे ती, केप्ट तिने ठेवलं. परत भूतकाळ आहे, कीप केप्ट केप्ट, त्यातला केप्ट भूतकाळी रूप. तिने ठेवलं, the milk दूध, बॉइलिंग उकळवत. तिने दूध उकळवत ठेवलं असा मराठीत अर्थ झाला. She kept the milk boiling. तिने दूध उकळवत ठेवलं. Next sentence, we found her crying. We found her crying. We म्हणजे आम्ही, फाउंड म्हणजे आम्हाला ती दिसली किंवा आम्ही तिला शोधलं किंवा आम्हाला ती आढळली. परत तो सुद्धा भूतकाळ आहे, फाइंड या क्रियापदाचा. फाइंड भूतकाळी रूप फाउंड. We found आम्ही शोधलं, हर तिला, क्राईंग रडताना.
आम्हाला ती रडताना आढळली किंवा आम्ही तिला रडताना पाहिलं अशा अर्थी ते वाक्य आहे. We found her crying. आम्हाला ती रडताना सापडली असंही आपण म्हणू शकतो. ते भूतकाळी वाक्य. पुढचं वाक्य, I caught him stealing money. I caught him stealing money. I म्हणजे मी, कॉट पकडणं, परत भूतकाळच आहे, कॅच या क्रियापदाचं भूतकाळी रूप कॉट. I caught him, me, हिम म्हणजे त्याला, मी त्याला पकडलं. काय करताना? स्टीलिंग, स्टील चोरणं, स्टीलिंग मनी म्हणजे पैसे, पैसे चोरताना मी त्याला पकडलं. I caught him stealing money, पैसे चोरताना मी त्याला पकडलं. भूतकाळी वाक्य झालं. Next sentence, they heard me talking about them. They heard me talking about them. They म्हणजे ते, अनेक वचनी सर्वनाम. हर्ड परत भूतकाळी रूप हिअरचं, हिअर म्हणजे ऐकणं, हर्ड भूतकाळी, त्यांनी ऐकलं. मी, मी म्हणजे मला, त्यांनी मला ऐकलं. टॉकिंग बोलताना, अबाउट देम त्यांच्याबद्दल, अबाउट देम त्यांच्याबद्दल. They heard me talking about them, त्यांनी मला त्यांच्याबद्दल बोलताना ऐकलं. त्यांनी मला त्यांच्याबद्दल बोलताना ऐकलं. अशी ही सहा वाक्य जी आपण अगदी सर्रास बोलतो अशा टाईपची वाक्य, मग ती इंग्लिशमध्ये कशी करायची ते मी आज सांगितलं. सगळ्यात पहिलं वाक्य, मी मुलांना खेळताना बाहेर पाहिलं. हे तर आपण खूप वेळा बोलतो, बाहेर मी मुलांना खेळताना पाहिलं. असं म्हणताना आपण सुरुवात करायची आहे कर्त्याने, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्त्याने. कोणी पाहिलं? मी पाहिलं, आणि म्हणून कर्त्याने सुरुवात करायची वाक्याची, आय. पाहिलं हे मुख्य क्रियापद असल्यामुळे लगेच ते घ्यायचं सॉ. वर्ब, जे क्रियापद मुख्य आहे ते लगेच घ्यायचं, कर्ता अधिक मुख्य क्रियापद, Subject plus verb, I saw. Children म्हणजे कोणाला पाहिलं? मुलांना, म्हणून ते नाऊन किंवा प्रोनाऊन ते घ्यायचं. त्यानंतर ही रचना सांगते मी ऑफकोर्स. नाऊन, इथे चिल्ड्रन हे नाऊन आहे, नाऊन म्हणजे नाम आहे, आणि the people हे सुद्धा नाम आहे ऑफकोर्स, the milk हे सुद्धा नाम आहे, हर हे प्रोनाऊन आहे. नाम किंवा सर्वनाम, हर इथे प्रोनाऊन आहे, हिम प्रोनाऊन आहे, मी प्रोनाऊन आहे. Children, the people, the milk nouns म्हणजे नामं आहेत, हर, हिम, मी प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं आहेत. तर नाऊन किंवा प्रोनाऊन तिसऱ्या जागी, plus present participle. Present participle ह्याचा अर्थ क्रियापदाचं चौथं रूप I N G लावून, I N G लावून जे रूप असतं त्याला म्हणतात प्रेझेंट पार्टिसिपल. इथे प्लेईंग हे आहे प्रेझेंट पार्टिसिपल.
Playing present participle. ह्या वाक्यात रनिंग हे झालं present participle, boiling present participle, crying present participle, stealing क्रियापदाचं चौथं रूप I N जीवालं म्हणजेच प्रेझेंट पार्टिसिपल आणि टॉकिंग प्रेझेंट पार्टिसिपल. ॲरोज मी दाखवले आहेत. दे प्रत्येक ठिकाणी ही पहिले आहेत ते सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे. Saw, observed, kept, found, caught आणि हर्ड ही मुख्य क्रियापदं आहेत म्हणजेच वर्ब्स आहेत. Children, the people, the milk, her, him, me noun किंवा प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम आहेत. आणि playing, running, boiling, crying, stealing, talking present participles म्हणजेच क्रियापदाचं I N G लावलेलं रूप आहे. अशी ही वाक्य बनतात वेगळ्या रचनेची आणि जी आपण ॲक्च्युअली सर्रास वापरत असतो अशा टाईपची वाक्य, म्हणून ती कशी बनवायची हे मी थोड्याशा उदाहरणांवरून आज सांगितलं आहे. परत परत अशा टाईपचे व्हिडिओ मी करत राहीन ज्यात तुम्हाला आणखीन ते क्लिअर होत जाईल. ओके, तर आज मी इथेच थांबते. Thank you very much for watching this video today. Screenshot काढायचा असेल तर काढून घेतलाच असेल तुम्ही, बोर्ड क्लिअर दिसतोय, so no problem. Once again thanks, bye.